मित्र, आपण लिंगदेव गावामध्ये आहोत आणि लिंगदेव गावामध्ये आपण काही लोकांच्या खरं रिअली जे काही गोष्टी घडल्यात तर त्यावेळी त्याच्या फुटेज घेण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत. अ, जर काही I witness किंवा प्रत्यक्षदर्शनी जर कोणी लोक असतील तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी मिळतील अशी आशा व्यक्त करतो. खरं तर कॅमेरा पुढं बोलणं मुश्किल राहतं. अ, नमस्कार. गेली दोन दिवसापासून तुमच्या गावामध्ये चर्चा सुरू आहे अ, वाळीबा होलगिर यांची. खरी परिस्थिती आहे का? त्यांच्या खरंच कानसोळामध्ये मारली का? मारली. नक्की काय प्रकार घडला, काय समस्या आहे तुम्हाला किंवा तुम्हाला समजलेली माहिती काय?
नाही, मी इथंच होतो दुकानात, तेव्हा मला नाही माहिती एवढं.
ओके, पण त्यांच्या कानसोळामध्ये मारली तुम ऐकलंय का तुम्ही पाहिलंय?
तेवढं ऐकलंय, पाहिलं नाही.
अ, नाही पाहिलं. ओके, हरकत नाही. प्रियदर्शनी कोणी नाही आहे, हरकत नाही. थोडंसं इकडं जाऊया आपण. हा, इकडे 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 थांबताय का? थांबा ना. थोडंसं परिसर आहे, लिंगदेव गाव मोठं आहे. गेली दोन दिवसापूर्वी, दोन चार दिवसापूर्वी जे काही लिंगदेव गावामध्ये चर्चा सुरू आहे त्यामध्ये अं, जे वाळीबा होलगीर आहे, आमदार लहामटे यांनी त्यांच्या कानसोळात मारले असं ऐकलं, हे सत्य आहे का?
आम्ही लईचे, आम्हाला नाही माहिती.
तुम्हाला नाही माहिती?
बोला.
जे काय दोन दिवसापूर्वी अं, जो काय प्रकार लिंगदेव गावामध्ये घडला अशी चर्चा सुरू आहे की आमदार महोदयांनी अं, वाळीबा भरीतकर म्हणून नावाची जी काही व्यक्ती आहे त्यांनी अं, वीज पा होलगीर दोन दिवसापूर्वी वाळ वाळीबा होलगीर अ, यांच्या यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर म्हणून जो काही त्यांनी प्रश्न विचारला होता का या ठिकाणी लाईट दिवसा देत झाला, रात्रीची लाईट नको, वाघ येत असतात, आणि त्यावर प्रत्युत्तर म्हणून आमदार लहामटेंनी त्यांच्या कानसुळात मारली, हे सत्य गोष्ट आहे का?
हां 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 हं. हां आम्ही ते काय पाहिलं नाही, पण ते ना दारू पिऊन गेले म्हणून त्यांनी मारले असेल, त्यांचं चुकेल नाही.
दारू
दारू पिऊन गेले असतील.
दारू पिऊन मग अ, ते वाळीबा होलगीर दारू पितात का?
आता पेतात का आम्हाला नाही माहिती, पण ते पिऊन गेले असतील.
पिऊन गेले असतील, हरकत नाही. थोडंसं विचारूया. खरं तर एक सर्वसाधारण माणूस आणि आमदारांनी अशी कृत्य करावं का? का एखाद्या सर्वसाधारण व्यक्तीनं विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी डायरेक्ट कानसुळात मारणं कितपत योग्य आहे?
ए, बोल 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 आता.
आता ही आमदाराची चूकच आहे मारल्याची. हे मारू नाही, तो एक प्रतिनिधी आहे आपल्या तालुक्यातला आमदार आहे. वा, ह्या आमदारांनी एक घोड चूक करेल, महाघोड चूक करेल.
नक्कीच.
हा, ही मारू.
असं ऐकलं होतं का त्यांनी जो प्रश्न विचारला शेतकऱ्यांच्या विषयीचा तो सत्य आहे का?
हा हा तो सत्य आहे.
अ, ज्यावेळेस ती घटना घडली त्यावेळेस तुम्ही प्रिय प्रत्यक्षदर्शनी होता
नाही
होते का?
का?
नाही, तिकडे नव्हतं मी परिचित, पण आमच्या कानावर आलं ते,
नव्हती. मग हे खोटं बोलते.
हा
आमच्या कानावर आलं ते जरा
अहो हे खोटं बोलते मग.
हा
मी तिकडे नव्हतो.
हे खोटं बोलते.
नाही, पण गावामध्ये बाहेरची लोक आले, बरीचशी लोक आले.
मला काय म्हणायचं ऐका हो बरं का, ज्यांनी पाहिलं नसन ते राजकारणामुळे ते खोटं बोलून राहिले, लहामटे साहेबांना बदनाम करून राहिले.
हा, तुम्ही लामटे साहेबांचे समर्थक आहात का?
नाही.
नाही.
नाही नाही आहे, पैसे घ्या पुरतं,
नाही.
हा
पैसे घ्या पुरतं आहे, पैसे घ्या पुरतं आहे.
हो. नाही, तरी मी सांगतो हो, ऐका,
सगळ्या पक्षांचा आहे तो, एकाच पक्षाचा नाही. पैसे बी तो पक्ष का पक्षाचा
हा हा हा
राजकारण मोदी सोडून इथं कुठे कोणीच येणार नाही. यांनी किती नाटकं केली तर परत लांबतेच निवडून येणार आहे.
अच्छा, नाही, हा प्रश्न तो नाही आहे, हा प्रश्न राजकीय नाही,
मग
राजकीय
परंतु एक लोकप्रतिनिधी अकोल्यातला, एक लोकप्रतिनिधी अकोल्यातला जर तुम्ही म्हणताय त्यांनी कानसोळा माहिती, परंतु एखाद्या आमदारांनी ही गोष्ट करावी का?
अहो मी पाहिलं नाही त्यांची, ऐका, नाही कराय नाही पाहिजे, कराय नाही, पण त्यांची चूक झाली.
हा हा
पण गावाने सुद्धा आहे ना थोडं मनावर एवढं घेतलं नाही, त्यांची थोडी माफी मागून आमदारनी आणि आपल्याला परत चार वर्ष त्यांच्या आजूकी कामं करायची.
हा हा हा
आमचं कायम गाव कायमच पिचडलाय शेद्यात, आमदारला शेतात आमच्या गावचा विकासच होत नाही.
पण यावेळी तर खूप मोठा निधी दिला असं ऐकलं जातं.
दिला दिला निधी भरपूर दिला.
दिला.
मग त्याच्या खिशातला दिलाय का?
आता परत आहे ना उमेदवार कसं आहे असू द्या, पण
हा,
त्याच्या खिशातला दिलाय,
आमदारची कामं आहे.
पण कानसाळ कानसोळा मग मारली हे तुम्ही
सरकारी निधी दिलाय.
ही चूक नाही पाहिलं, नाही पाहिलं.
पाहिलं का? दादा तुम्ही पण त्या ठिकाणी उपस्थित नाही, थोडंसं बोलले पाहिजे. ही जी आहे तुमच्या गावची चर्चा आहे, साऱ्या तालुक्यावर जाते. उद्या खूप मोठा मोर्चा अकोले तालुक्यामध्ये आहे, रस्ता रोको आहे, त्या त्या रस्ता रोकाला तुम्ही उपस्थित
बोला
No no comments, no comments,
राहणार आहे का?
बोला ना.
नाही, उद्याच्या उद्याच्या मोर्चात तुम्ही सहभागी होणार का गावकरी म्हणून?
no comments. नाही,
म्हणजे जे वाळीबा होलगीर आहे त्यांना तुम्ही साथ नाही देणार का?
मी कुणालाही साथ देणार नाही.
का बरं?
ते माझ्या दृष्टीने मला पटतच नाही. दोघांची चूक आहे, बस.
अहो गाव मारले यांनी,
याच्या पलीकडे मला नाही बोला.
नाही, पण एक आमदारांनी अशी कृत्य करावं हे तुम्हाला योग्य वाटतं का?
करायला नाही पाहिजे.
मला नो कॉमेंट्स.
बोला दादा बोला.
नाही नाही.
कोणीच बोलत नाही, लोक बघताय फक्त, परंतु निर्भळ एक सर्वसाधारण एक सर्वसाधारण व्यक्ती म्हणून तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कालच्या कार्यक्रमाला उपस्थित होतात?
नाही,
नाही. आमदारांनी जी काय वाळीबा होलगीर यांच्या कानसुळात लावली आहे हे असं ऐकलं जातं, हे सत्य आहे?
हे सत्य आहे की मग आमदाराची मुळात चूकच आहे.
हा हा
त्यांनी मुळात हा मारणं म्हणजे त्याच्यासारखी गोड चूक नाही.
तो आमदार काय पडन काय मग?
एक लोकप्रतिनिधी आहे, आपण समंजसी भूमिका पाहिजे. आपण या तालुक्याचे मायबाप आहे तर मग आपण मायबापासारखंच वागलं पाहिजे. सर्वसामान्य माणूस तो कसाही असो, कोणी असो, असं वर्तन करणं चुकीचं आहे.
म्हणजे त्यांनी जो प्रश्न विचारला होता का दिवसा लाईट दिली गेली पाहिजे, फक्त या याला उत्तर म्हणून त्यांनी कानसुळात लावली.
हा, हे यालाच उत्तर म्हणून कानसुळात नाही,
तुम्ही प्रत्यक्ष स्थळी होता? वाळीबा भरीतकर त्यांना काहीतरी म्हणले असं ऐकलं जात आहे, हे सत्य आहे का?
हे सत्य आहे.
काय म्हणले होते?
हो, हे विजे विजेच्या संदर्भामध्ये
हां, काही अशा ठिकाणी सोशल मीडियावर अशा काही बातम्या येत आहे की त्यांनी हां हां चुकीच्या निराधार.
ते होते ते चुकीच्या निराधारित चुकीच्या निराधारित
काही लोक बोलतायत का ती दारू पितात.
ते नाही आम्हाला आमच्या समोर पिला नाही तर आम्ही कसं म्हणणार का दूध दारू पितो म्हणून.
नक्की नक्कीच. उद्या खूप मोठा मोर्चा अकोले तालुक्यामध्ये आहे, त्यामध्ये तुम्ही सहभागी होणार लिंगदेवकर म्हणून?
नाही नाही.
सवड आहे की इथं जायला?
हा,
जायला सवड नाही ना.
आपण एक तुमच्या गावच्या एका व्यक्तीवर एक आमदारांनी असं करावं.
बरोबर आहे, बरोबर आहे, जायला पाहिजे, पण आता सवड नाही, मग काय करायचं?
अहो इथं मोर्चा काढला लाईट बदल तरी कोणी येत नाही.
ओके, आपण हा लाईटीचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तुमच्या गावामध्ये एखादा व्यक्ती लाईटीच्या संदर्भात प्रश्न विचारतोय. थांबा थांबा थांबा, अहो हे जे काय आहे कोणीच नाही बोलत, हरकत नाही.
बरं का हो?
हा
आतापर्यंत विकास झालाय.
हा,
इकडून माग कंच्याचा आमदारांनी केला पाहिजे. लहामटे साहेबांनी आता डांबरी नव्हता, खड्डे होते, दुप्याचा रोड चालू आहे, एवढा विकास चालू आहे.
नाही मग विकास केला म्हणजे लोकांच्या कान सोडत मारावं का?
नाही, ती चूक झाली, पण आम्ही काय पाहिलं नाही, ती चूक झाली, पण आमदाराची कामं आहे
आमदाराचे काम आहे.
आहे.
धुक्याचा रोड चार वर्ष झाला, अजून काहीच नाही.
हा हा
चालू काय दर दरबारीला मला एक गाडी त्यात फक्त कडला झालं काम, तेवढ्याच रोड का
काल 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 जो प्रकार घडला जो प्रकार घडला त्याची तुम्ही शहानिशा करता का?
नाही, आम्हाला सांगताच नाही येणार.
नाही ना. ओके. हे बघा, एक शेतकरी म्हणून एक एक शेतकरी म्हणून जे काय दोन दिवसापूर्वी जी गोष्ट घडली या ठिकाणी ती काय सत्य आहे का?
हा काढा काढा काढा. हा माझा सत्य आहे.
आमदारांनी सत्य आहे.
हा सत्य सत्य.
हे तुम्ही त्या ठिकाणी होता, तुम्ही पाहिली आहे?
नाही नव्हतं पण सत्य नाही.
का बरं कानसुळात मारली एकदम?
काय त्यांनी प्रश्न विचारला काय तरी
काय प्रश्न विचारला होता?
एवढं मला सांगता पण मग एवढा सांगता येणार.
हा, आपण एखादा प्रश्न विचारला आणि लगेच आमदारांनी कानामागं मारले, हे होऊ शकतं का?
हा मारलं मग.
नाही, पण एखाद्या प्रश्नावर लगेच कानसुळात मारले असं होऊ शकतं का?
हा मग होऊ शकतं.
ओके ओके, असं लोक म्हणतात की तो होलगीर सुद्धा दारू पिलेले होते, असं सत्य आहे का?
मग असे असे नाही मग काय माहिती मला.
ते दारू पितात का?
तेवढं सांगता येईल मला.
नाही ना. ओके, हरकत नाही. तुम्ही परिस्थिती जर ऐकताय दोन दिवसापासूनही, कालचा जो काही कार्यक्रम झाला त्याला तुम्ही उपस्थित होते का?
वाघापूर वाघापूर
बोल ना पण
हा
आपल्या इथली माहितीच नाही ना काही.
हा, काल इथं कुठले तुम्ही?
हा,
सगळे पाहुणे, आम्ही सगळे पाहुणे.
हे सगळे पाहुणे का?
हा,
हे नेते हे हे जे
असेच एकदा का तुम्ही
हा,
मी आम्ही सगळे पाहुणे.
होते का म्हणून
तुम्ही पाहुणे का? मला सांगा, तुम्हाला विचारला का मी प्रश्न एखादा? नाही ना?
हा?
प्रश्न विचारला होता का? नाही ना?
नाही नाही, मी मी- मी पाहुणा आहे.
काय का पाहुणे का?
हा,
अरे काय, अरे थांबा ना, नाही नाही नाही, एक मिनिट ऐका.
नाही नाही, आम्ही मला नाही काय त्याच्याबाबत बोलायचं.
कालचा जो काही प्रकार घडला,
मी स्वतः नव्हतंच तेव्हा काय प्रकार पाहायचा
अंगा अशी
पण तुमच्या लिंगदेव गावामध्ये बाहेरची लोक येतात, तो निषेध व्यक्त करतात, उद्या मोठा मोर्चा आहे.
बाहेरचा म्हणतो, बाहेरचा काचा तो
बाहेरचा काय संबंध?
नाही नाही नाही, काल जे लोक आलती त्यांच्या समाजाने त्यांना पाठिंबा दिलाय.
तो इथलाच आहे ना. कोण? मला काहीच माहिती नाही. मी काय बी घाबरतो असं नाही, मी गावात येतच नाही या टायमामध्ये. तू
मग उद्या अकोल्यामध्ये मोर्चा आहे, रस्ता रोको, तुम्ही राहणार का उपस्थित
मी कसं काय राहील? माझी जनावर आहेत पाहायला.
गावकरी म्हणून?
नाही ना, जनावर कोण पाहिजे माझी? परत तमाशा आहे.
अच्छा बाबा, हा,
वाघापूरचे आम्ही. वाघापूर.
अरे सगळे लोक चाटा मारता काय नाही मला? हा, मारले.
मी सहमत नाही.
हा
कसं आहे, प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय कुठलीही भूमिका माणसाने घेणं चूक आहे.
हा नाही, पण ही परिस्थिती अशी आहे शेवटी तालुक्याच्या लेवल.
हे आमदारांनी आमदारांनी मारलं, साऱ्या तालुकाभर डंका पिटवलाय लोकांनी, पत्रकारांनी, सगळ्यांनी डंका पिटवलाय. म्हणून मला हे म्हणायचं आहे, त्यांनी मारलं असेल तर ती चूक आहे, निश्चित चूक आहे. एखाद्या लोकप्रतिनिधीनं एखाद्या सर्वसामान्य माणसावर हात उचलणं ही शंभर टक्के चूक आहे. परंतु ती पाहण्यासाठी मी स्वतः उपलब्ध नव्हतो, मी माझ्या कामानिमित्त बाहेर होतो. लोक म्हणतात म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवणं कितपत योग्य आहे,
एवढं बरोबर बरोबर
हा.
कितपत योग्य आहे? बरं, दुसरी गोष्ट, हे या गावचं वातावरण कारण नसताना बिघडून देणारी काही मंडळी इथं आहेत असंही मला कळलंय, परंतु मला त्यावर काही बोलायचं नाही. असं आहे, गावामध्ये जे काही चालू आहे, गावात जी शांतता पाहिजे ती महत्वाची आहे.
मग उद्याच्या अकोल्याच्या मोर्चाला तुम्ही सहभागी होणार का?
नाही, मी नाही येणार, काय कारणच नाही ना.
माहितीच नाही.
गेली दोन तीन दिवसापासून अकोले तालुक्यामध्ये एकच चर्चा सर्व माध्यमांना आहे, ती म्हणजे आमदार लहामटे यांनी एका सर्वसाधारण व्यक्तीच्या कानसुळात लावले.
मारले.
प्रत्यक्षधनी उद्या अकोले तालुक्यामध्ये मोर्चा आहे, त्या मोर्चामध्ये तुम्ही सहभागी होणार आहात का?
हो हो,
हा, ओके. नक्की काय घडलं त्या ठिकाणी तुम्ही होता?
मी नव्हतो, मी नंतर आलो.
हां, नक्की काय घडलं म्हणजे तुम्हाला काय समजलेली माहिती आहे?
माहिती अशी, संबंधित व्यक्ती जो कोणी बोलला तो बाहेर गावचा होता, तो त्यांनी प्रश्न व्यवस्थित मांडला.
काय प्रश्न होता?
त्याचा प्रश्न होता तर साहेब तुम्ही नारळ का फोडता, एम I D C कुठे गेली, रस्त्याचं कामाचं काय झालं? तो प्रश्न साहेबांच्या कार्यकर्त्याला त्याला बाजूला घेतलो आणि हा वाळीबा होलगिर तिथे गेला तर त्याचा प्रश्न वेगळा होता. तर बोलायच्या आताच त्याचा प्रश्न होता लाईटीचा, दिवसा लाईट पाहिजे ना आम्हाला.
काय प्रश्न होता? म्हणजे तो त्यांनी विचारलाच नव्हता.
विचारलाच नाही, बोलायच्या आताच कानपाटी पडली त्याच्या.
हे तुम्ही गावकरी म्हणून कोणी त्या ठिकाणी आय विटनेसला होतं का?
नाही, नव्हतं ते.
I witness मी मला बोलू त्या I witness I witness त्यावेळेस तुमचा कॅमेरा चालू होता संबंधित व्यक्तीचा कोणचा, त्या व्यक्तीने त्या कॅमेऱ्यातून तेवढे काय डिलीट केलं?
हां, नाही नाही बोल घ्या ना. हां हां,
कॅमेरा शंभर टक्के चालू राहतो ना, शेवटपर्यंत चालू राहतो ना, पण तेवढंच काय गेलं बघ डिलीट झालं.
कोणी चालू केला होता?
तो कोणी असेल तो, आता मी मी नाव कोणचं घेणार नाही ना, मी घेणार नाही कोणी, मी नव्हतो, मी म्हणून बोलतोय, मी नाव घेणार नाही कोणचं.
कोण तो व्यक्ती? नाही, त्या व्यक्तीचं नाव काय? तुम्ही तिथं होता का? मग तुम्हाला काय माहिती त्या व्यक्तीने व्हिडिओ काढला?
व्हिडिओ तर चालू आहे ना, तुमचा कॅमेरा चालू आहे आता, आता माझं तुम्हाला डिलीट करायचंय शंभर टक्के आहे ना, मग तुम्ही डिलीट करू शकता का नाही?
हा हा हा, बरोबर बरोबर. पण ज्यावेळेस मी आता तुमचा व्हिडिओ काढतोय त्यावेळेस ही सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहे की संदीप दातखिळे यांनी Rajyog News चॅनलवर लिंगदेव गावामध्ये येऊन लोकांच्या मुलाखती घेतल्या. पण तुम्हाला हे तर माहीत असेल तो व्हिडिओ कोणत्या पत्रकारांनी घेतला?
हो, माझं काय म्हणणं आहे, पत्रकार कोणी असू द्या, पण ज्यावेळी व्हिडिओ चालू आहे त्यावेळेस स्थानिक लोक किती होती?
किती?
स्थानिक लोक नव्हती.
स्थानिक लोक फक्त चार पाच होती, ते बी त्यांच्या पक्षाची होती, त्यांच्या पार्टीची होती, आम्ही कोणी नव्हतो. आता मग त्यांनी काय केलं, ज्या व्यक्तीने काढला का नाही व्हिडिओ त्यांनी तो व्यवस्थित दाखवा ना, शेवटपर्यंत दाखवा ना. हे आमचं फक्त एवढं म्हणणं आहे. आता
पूर्ण व्हिडिओ दाखवा,
पूर्ण व्हिडिओ दाखवा, मग बोला.
पूर्ण व्हिडिओ दाखवायला होतो त्यांनी.
अ, त्या ठिकाणी तुम्ही होते?
मी पण नव्हतो.
लिंगदेव
पण लिंगदेव गावामधलं कोणीच नव्हतं, पण व्हिडिओ कोणी काढला हे याच्याकडे कोणाकडेच नाही.
इथं ना कुणीच नव्हतं. वासनेचा तीन बाऱ्या त्यांनी नारळ फोडला तिथं, आणि माणसं कुणीच नव्हती, चार पाच जणच होती. इलेक्शन आलं का नारळ फोडायचा, त्याचा आता हा दुसरा काय नाही.
कोणी बोला, तुम्ही बोला. हा, हे दोन दोन बोलताय वाटतं, थांबा.
नाही बोलू शकतो.
नाही का? एक मिनिट, एखादा व्यक्ती कोणीच नाही का असा तो त्या ठिकाणी I witness
त्यांनी सांगितलं होता ना, होता ना, देव देवराम फापाळे होता तो आता शेतामध्ये. त्यांनी आमदार साहेबांना विरोध केला, साहेब ही जागा ह्याच माणसाची, तुम्ही त्याच्या मुस्काडीत मारता हे चुकीचं आहे. एवढा हा माणूस बोलला.
देवराम फापळे कुठले?
इथंच फापळवाडीचे.
या ठिकाणी येतील का?
हो, येतील ना.
बोलवताय?
हो, बोलू आले हो. मग तुम्ही नव्हते.
मी होतो ना प्रत्यक्ष. मी त्या गोष्टी समर्थन करणार नाही.
गेल्या दोन दिवसापासून तुमच्या गावामध्ये चर्चा सुरू आहे की वाळीबा होलगिरी यांच्या कानसुळात आमदार महोदयांनी मारले, ही सत्य गोष्ट आहे का?
मी आळंदीला वाचल्यामुळे मला ते माहिती नाही, परंतु मी मीडियावरती पाहिल्यामुळे आता ती सत्य का असत्य पण मीडियावाल्यांनी दाखवली, ते सत्य मानतो मी त्याच्यावरती.
नक्कीच. खरं तर ही गोष्ट घडायला नको होती. तुम्हाला काय वाटतं? एक लोकप्रतिनिधीने अशी गोष्ट करणं चुकीचं आहे, तुमचं मत काय यावर?
काय नाही, आता त्यांनी मारलेलेच इथे दोन थोबड.
नक्कीच. प्रत्यक्ष दर्शनी असं कोणी बोलत नाही का आम्ही तिथं होतो? तुम्ही होता?
पब्लिक होते नाही, आम्ही नव्हतो.
नक्की नक्कीच.
नाही
हा नाही, पण नाही नाही तुम्ही इथले नाही आहे पण हा नाही तुम्ही लांबचे आहे, पण हे आमदारांनी केलं ते योग्य आहे का बाबा? तुम्हाला काय वाटतं?
नाही, ते आता ते आपल्याला काय, आपण इथं कार्यक्रम नव्हतो, आपल्याला सांगता यायचं नाही काही.
आपण एका आमदारांनी गोरगरिबाच्या कानामागं मारणं
बरोबर आहे. काय आता ते कोण- कोणचं काय ते आपल्याला काय माहिती नाही होतं, आपण काय इथं नव्हतो माहितीच नाही ना.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
इथं नव्हतो आपण तेव्हा काय सांगता येते.
नक्की. प्रियदर्शनी काय घडलंय दादा तुम्हाला माहिती आहे? त्या ठिकाणी तुम्ही होता?
नाही नाही, आम्ही आम्ही पाहून नाही, आम्ही नव्हतो, हे झालं नाही.
अच्छा, पण जे काय आमदारांचं घडलंय ते योग्य आहे का?
आपल्याला माहितच नाही.
अच्छा, तुम्हाला माहिती आहे का काय घडलंय? नाही, हरकत नाही. हा, इथं अं, अजून जर बघितलं गेलं तर इथं प्रत्यक्ष दर्शनी कोण होतं, कोणी सांगाल का दादा?
तो कार्यक्रम कुठं झाला ते माहिती नाही.
हा, काय झालं माहिती आहे तुम्हाला खरं? जाऊ द्या, खरं त्या गरीबाच्या कानामाग मारली का?
आम्हाला माहित नाही.
त्या गरीबाच्या कानामाग मारली का खरंच?
आम्हाला माहित नाही, आम्ही इथले नाही.
हा, पण तुम्ही होते का तिथं? तुम्ही कुठले?
आम्ही पिंपळगाव.
पिंपळगाव. मग आज इकडं कोण नातेवाईक आहे तुमचे?
मामा.
कोण?
बानाजी फापळे.
बानाजी बाबा. त्या दिवशी तुम्ही उद्घाटनाला होते का? असं समज जाते तुम्ही होते नव्हते? पण ते जाऊ द्या, आमदारांनी ही गोष्ट घडली ही योग्य केलं का आमदारांनी?
आम्हाला काहीच माहित नाही, आम्ही आमदार झालो, आम्ही मत द्यायला देत नाही. बोला.
अं, ते वाळीबा भरीतकर, वाळीबा होलगीर होते, त्या त्यांच्यापाशी तुम्ही होते की त्या दिवशी उभे?
चल, बस आम्ही करू.
ओ दादा, ते जाऊ द्या, मरू द्या. तुम्ही कुठं चालले आता?
आम्ही झालेच नाही करायला.
हा, ऐका ना एक मिनिट, तुम्ही त्या दिवशी कार्यक्रमाच्या ठिकाणी होते का?
माझा कॅमेरा घेऊन नका, मा- मा-
हा, असं समजतंय त्या होलगिरांपाशी तुम्ही होते त्या दिवशी तिथं उभे, खरंय का?
नव्हतो.
हा,
नव्हतो. तिकडे दाखवा ना.
कुठं?
मा- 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 कॅमेरा.
नाही, पण मी काय म्हणतोय तर बोला, आमदारांनी हे केलं चुकीचं आहे का बरोबर आहे?
आम्हाला माहित नाही.
पण आमदारांनी, आमदार लोकप्रतिनिधी असतात, गोरगरिबीच्या कानामाग मारणं योग्य आहे का? तुम्ही कुठं चालले आता?
मी चालू दुबईला.
हा, आमदारांनी हे करणं योग्य आहे का गरीबाच्या कानामाग
दुबईला. आम्हाला काय, आम्ही दुबईला राहतो, आम्हाला काय तुमच्या आमदारांनी काय केलं आम्हाला काय माहित.
त्याच तुम्ही होते की इथं कार्यक्रमाला? हा, तुम्ही या कार्यक्रमाला होते का? तुम्ही त्या दिवशीच्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला होते का? मग तुम्ही का मग काय बोला ना?
आम्ही काय बोललो नाही, आम्हाला नाही इकडे मसन वाटे मध्ये मग.
मसलवाड्यात नाही यायचं, पण त्या गरीबाच्या कानामाग मारली तुम्हाला योग्य आहे का?
तुम्ही तुमच्या आमदाराला विचार ना, आम्हाला काय विचारता?
तुम्ही तिथं होते का त्यावेळेस?
आम्ही नव्हती.
मग ते अं, होलगीर जे होते, वाळीबा होलगीर, त्यांच्यासोबत तुम्ही होते ना तिथं प्रत्यक्ष दर्शनी जे काय घडले ते तुम्हाला माहिती आहे.
नव्हतं.
तुमच्या देखत मारलंय असं म्हणते, हे खरं आहे खोटं आहे? आमदारांना जे काय बोलले ते तुम्ही बोलले होते का? मग कोण बोललं? ते बोलले का? कोण बोललं नक्की? वाळीबा बोलले का तुम्ही बोलले? वाळीबाचे मित्र आहे ना तुम्ही? तुमचं नाव काय? अहो, मी काय म्हणतो, त्या दिवशी घडलं ते वाळीबाचे मित्र तुम्ही आहे ना? तुम्ही होते ना वाळीबा बरोबर? मग वाळीबाची याच्यात चूक आहे की नाही? दादा बोला की. ओ दादा, ओ दादा बोला की. मित्र, आपण लिंगदेव गावामध्ये आलोय आणि आपल्याला लिंगदेव गावामध्ये आपल्याला माहिती आहे की जे काही उद्या प्रकरण जे घडतंय बनतंय, खरं तर आता मिटवा मिटवी सुरू आहे. हे प्रकरणावर कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे, ही ग्रामस्थांची पण भूमिका आहे, गावकऱ्यांची पण भूमिका आहे आणि ज्या व्यक्तीच्या विषयी प्रकरण घडलं त्या व्यक्तीच्या विषयी सुद्धा आमदार महोदयांनी माफी मागणं ही गरजेचं आहे असं खरं तर या मीटिंगमध्ये ठरलंय. पण उद्याचा मोर्चा होणार की नाही होणार हे माहीत नाही आहे, पण थोडे काही लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर शंकर चोखंडे पण या ठिकाणी उपस्थित आहे, कारण त्यांनी आवाहन केलं होतं. थोडं त्यांच्याकडून पण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया, नक्की उद्याची भावना काय राहणार आहे. शंकर, खरं तर कोणीच या ठिकाणी बोलायला तयार नाही, परंतु समाजाची लोक या ठिकाणी आले, समाजाच्या वतीने आव्हान करण्यात आलं होतं आणि पण समाजाच्या ह्या लोकांचं आव्हान काय होतंय हा मोठा निर्णय या ठिकाणी समजला जातोय. खरं तर कानडी समाज हा खरं तर आपल्या एका सहकार्याविषयी झालेली जी गोष्ट आहे ती गोष्ट आमदार महोदयांच्या बाबतीत चुकीची झालेली ही सर्वांना माहीत असून सुद्धा आता ही सर्व कार्यकर्ते आता समाजाचे एकत्र आलेत आणि हा निर्णय उद्याचा होणार की नाही होणार यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. मग यावर आमदार महोदय माफी मागणार की नाही मागणार, आमदार महोदयांची झालेली चूक ते कबूल करणार की नाही करणार, किंवा या ठिकाणी वाळीबा होलगीर यांनी जो काही निर्णय घेतला होता त्या निर्णयाच्या अगेन्स्ट हा जी जी काही कार्यकर्ती मंडळी आहे घरादारामध्ये आता थोडंसं बैठका सुरू आहे आणि यावर यावर जे काही निर्णय घेणार आहे हे सगळी समाजाची लोकं आज एकत्र आली आणि समाजाच्या वतीने जे काही आव्हान करण्यात आलं होतं ते कदाचित थांबू शकतं असं कुठंतरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. पण उद्याचा मोर्चा आणि उद्याचा रस्ता रोको होणार की नाही यावर अजून प्रश्नचिन्ह निर्माण आहे. मग आमदार महोदय अजूनही त्या परिवाराची माफी मागतील की नाही मागतील यावर प्रश्नचिन्ह निर्माण होते. परंतु आपल्याला त्या दिवशी माहिती आहे की सर्वात जास्त ज्यांनी भूमिका मांडली समाजाच्या वतीने ते या ठिकाणी उपस्थित आहे. सर, काय भूमिका आहे आज तुम्ही लिंगदेव या ठिकाणी आलात?
आमचं एकच म्हणणं आहे, ज्या आमच्या वाळीबा सवलगिरीवर जो अन्याय झाला आहे त्याविषयी आम्ही आवाज उठवला आहे. आमचं प्रामाणिक एक मत आहे, साहेबांनी जर जे काय झालेलं कृत्य हे व्यक्त केला किंवा ज्या कुटुंबाची एक म्हणजे त्यांची कुटुंबाची भावना आहे, आमची पण भावना आहे का साहेबांनी काही माफी किंवा दिलगिरी व्यक्त करावा. आणि जर तसं काही साहेबांनी आज संध्याकाळपर्यंत जर काही झालं तर आम्ही उद्याचा कार्यक्रम हा आमचा थांबणार आहे, एवढंच म्हणजे. आणि जरी असं काही घडलं नाही तर उद्याचा काही कार्यक्रम जो वेळेनुसार जो ठरला आहे तो होणार आहे, एवढंच मी मीडियाला सांगू शकतो. जय जय महाराष्ट्र.
प्रसार माध्यम प्रसार माध्यमांच्या निमित्ताने आपण सगळीकडे बातम्या बघितल्या की तहसीलदारांना सुद्धा आपण निवेदन दिलंय आणि तहसीलदारांकडून उद्या रस्ता रोको सुद्धा केला जाणार आहे.
नाही, आमचा तो कार्यक्रम हा नियोजित ठरलेला आहे, पण जर आज या आमच्या सगळ्यांच्या मिटिंगा चालू आहे त्यानुसार काय मार्ग निघतो त्याचं उद्याचं जे मोर्चा आयोजित नियोजन राहणार आहे.
ऐका.
नाही नाही हे उद्याचा मोर्चाचं याचं आंदोलनाचं नियोजन.
सरपंच सगळ्या सहकार्यांनी आपला एक समाजाचा प्रतिनिधी म्हणून खरं तर उद्याचं आव्हान या ठिकाणी स्वीकारलं आहे, परंतु यामध्ये या वाळीबा होलगीर यांच्या कुटुंबातील व्यक्ती त्या मोर्चामध्ये सहभागी होणार की नाही होणार हा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्याचबरोबर आमदार किरण लहामटे हे या परिवाराची माफी मागणार की नाही मागणार हा एक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आणि उद्याचा मोर्चा हा वाळीबा त्या वाळीबा होलगीर यांच्या कुटुंबाच्या व्यतिरिक्त राजकीय लोक भरवणार का यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. मी प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले.